मित्रांनो, जर तुमचं 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर आपल्यासाठी अजून एक सुवर्ण संधी आलेली आहे. 3720 जागांसाठी मित्रांनो नगर परिषदेमध्ये गट क आणि गट ड सरळ सेवा भरतीबाबत याची पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे, सगळी या ठिकाणी A to Z माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच तुम्ही जर नोंदणी मुद्रांकच्या या ठिकाणी फॉर्म भरला असेल ऑलरेडी तर त्याच्या मित्रांनो मोफत प्रश्नपत्रिका सिरीज आपण चालू ठेवलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या मोफत प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह दिलेल्या आहेत, तर नक्की तुम्ही त्या सर्व प्रश्नपत्रिका पाहून घ्या, नक्कीच फायदा होईल. नवी मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा आपले लेक्चर्स आहे, त्याची पण प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्या, त्या सुद्धा प्रश्नपत्रिकाचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्हाला वाटतं की मला एकाच ठिकाणी सर्व कंटेंट अवेलेबल पाहिजे आहे, video lecture, notes, online test, अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत, तर सगळं या ठिकाणी मित्रांनो मात्र 280मध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे. सध्या ऑफर सुरू आहे, तर नक्की तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. या नंबरला 7248930176 या नंबरला 280 फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवलं तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाईल. तर GMC Nanded भरतीसाठी आहे. नवी मुंबई महानगरपालिका बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे MPWसाठी सुद्धा मित्रांनो फक्त 350मध्ये तांत्रिक घटकाच्या अपडेटेड अभ्यासक्रमाचा सुद्धा यामध्ये समावेश केलेला आहे. जे पण 10 घटक दिलेले आहेत त्याचे सुद्धा यामध्ये तुम्हाला समावेश केलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोबतच Chhatrapati Sambhajinagar GMC government medical college, तर यामध्ये मित्रांनो 5 तारखेपासून 5 जूनपासून फॉर्म भरायला सुरुवात होते, तर त्याची सुद्धा तुम्हाला आतापासूनच तयारी करायची असेल तर त्याचं सुद्धा मार्गदर्शक मित्रांनो उपलब्ध आहे. 5 जूनपासून जवळपास 350 जागा आहेत छत्रपती संभाजीनगर गट GMC, आणि याची खासियत अशी असते की याचे फॉर्म खूप कमी येतात, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे त्या तुलनेने आपण या ठिकाणी याचा संधीचा फायदा घेऊ शकता. आता आपण या ठिकाणी बघूया की 3720 ज्या जागा आहेत तर त्याचे नेमके फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, पात्रता काय असणार, अभ्यासक्रम काय असणार, सर्व डिटेल माहिती. बघा, सर्वप्रथम तारखा या ठिकाणी महत्त्वपूर्ण जाणून घ्या. तर नगर परिषद प्रशासन संचालनालय दिनांक 29/5/2025 रोजीचे पत्र, हे पत्र पण मी तुम्हाला लगेचच दाखवणार आहे मित्रांनो. तर या पत्रानुसार आणि या सूचनेनुसार वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरतीबाबत नियोजन करून 30/9/2025 रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पाडण्याची या ठिकाणी यांनी दक्षता घ्यावी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. मग बघा, जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे हे कधी होणार आहे तर 15 जूनपर्यंत हे सगळं होणार आहे, आता पुढच्या 15 दिवसामध्ये. त्यानंतर ह्याची जाहिरात प्रसिद्ध करणे, मग जाहिरात कधी मित्रांनो तर 15/7 म्हणजे 15 जुलैपर्यंत याची जाहिरात या ठिकाणी धडकणार आहे. याचा फायनल रिझल्ट कधी आहे तर 30/9/2025 पर्यंत याचा फायनल रिझल्टसुद्धा या ठिकाणी येऊन जाणार आहे. म्हणजे खूप झटपट झटपट पद्धतीने ही प्रोसेस होणार आहे, त्यामुळे आपण याच्या तयारीमध्ये राहायचं आहे. जे काय आता 15 जुलैला जाहिरात येणार आहे, नेमकी पदं किती असणार आहेत यामध्ये जर आपण बघितलं तर बघा स्पष्टपणे या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो की नगर परिषद नगरपंचायत स्तरावरील गट क आणि गट ड याच्यामध्ये 3720 एवढी या ठिकाणी पदभरती होणार आहे, 3720. ठीक आहे. मग आता ही नेमकी कोणत्या निवड समितीमार्फत राबवली जाणार आहे ही भरती प्रक्रिया, आता जे त्यांनी पत्राचा उल्लेख केला मित्रांनो, ओके, 29/5/2025 या पत्रानुसार जर आपण या ठिकाणी बघितलं तर यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी या ठिकाणी मोठी मेगा भरती त्यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे 150 दिवसामध्ये, येणाऱ्या 150 दिवसामध्ये 75,000 एवढी सरळ सेवेनी पदं भरण्याचा निर्णय जो त्यांनी घेतलेला आहे त्या अंतर्गतच मित्रांनो हे जे काय नगर परिषदेची भरती होत आहे ती होणार आहे. मग आता ही जी काय नगर परिषदेची भरती होणार आहे ती नेमकी कोणत्या कंपनीमार्फत होणार आहे ते आता 15 जूनला हे निश्चित होणार आहे. कधी? 15 जूनला, आणि 15 जुलैला त्याची जाहिरात येणार आहे. मग ह्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही सरळ सेवेने जी पदभरती होणार आहे ती TCS आणि IBPS ह्या दोन्हीपैकी काय करायचे आहे, निवड करायची आहे असं यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे TCS किंवा IBPS या दोन्हीपैकीच ही भरती कोणीतरी एक घेणार हे आपण या ठिकाणी निश्चित झालं. मग आता नेमकं याची पात्रता काय असते तर बघा, गट ड ची जर बघितलं तर गट ड ची जी पात्रता असते ते मित्रांनो 10वी पासवरून तुम्ही हा फॉर्म भरू शकता, 10वी पासवरून गट ड ची. आणि गट क साठी एकतर त्याचे लिपिक पदं असतील तर त्याला टायपिंग तुम्हाला लागेल आणि ग्रॅज्युएशन लागेल, आणि जी गट ड ची संवर्गाची शिपाई असेल, सहाय्यक असेल, अशा पद्धतीची जी या ठिकाणी पदं असतात तर त्यासाठी तुम्हाला 10वी पासवरून तुम्ही या ठिकाणी भरू शकता. त्यामुळे 10वी 12वी ग्रॅज्युएशन ही त्याची पात्रता. आणि अभ्यासक्रम म्हणाल तर सरळ सेवेचा अभ्यासक्रम जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हाच याचा अभ्यासक्रम सरळ सेवेचा राहत असतो. वयोमर्यादा म्हणाल ते 18 ते 38 वर्ष. ओपनसाठी तुम्हाला किती वर्ष लागतात मित्रांनो, कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष. ठीक आहे, हे कशासाठी, अनरिझर्व कॅटेगरीसाठी असतात. आणि जे कास्टमध्ये येतात, ठीक आहे, OBC, SC, ST, तर त्यांना कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत ही तुम्हाला या ठिकाणी ऑदरसाठी या ठिकाणी दिलेली असते, हे लक्षात ठेवायचं आहे. आता ही ज्यावेळेस मित्रांनो ॲक्च्युअल 15 जुलैला ज्यावेळेस ह्याची ऑफिशियली जाहिरात प्रसिद्ध होईल, कधी तर 15 जुलैला, ठीक आहे, 15 जुलैला ज्यावेळेस याची सरळ सेवेची मित्रांनो जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल त्यावेळेस अजून आपल्याला त्याच्याबद्दल डिटेल माहिती भेटेल. परंतु जाहिरात आल्यानंतर जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू म्हणत असाल तर तुम्हाला या ठिकाणी उशीर होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला अगोदरच मी अलर्ट करत आहे. सगळं काय या ठिकाणी मित्रांनो आपल्यासमोर तर आहे, फक्त आता जाहिरात पडण्याची वाट बघायची आणि तिथून पुढं वेळ खूप कमी आहे, कारण फायनल रिझल्ट लागायला लगेच 30/9/2025 एवढाच वेळ दिलेला आहे. त्याच्या अगोदर परीक्षा होऊन रिझल्ट लागून आन्सर की वगैरे सगळं काय या ठिकाणी प्रोसेस पार पडणार आहे. त्यामुळे खूप झटपट प्रोसेस होणार असं यावरून तरी दिसत आहे. तोपर्यंत आपला बाकी जो अभ्यास आहे मित्रांनो, नोंदणी मुद्रांक असेल, GMC भरती असेल, इतर ज्या भरत्या आहेत नवी मुंबई महानगरपालिका, तो आपला अभ्यास कंटिन्यू राहू द्या. हे जर त्यांच्यासाठी मार्गदर्शक तुमच्यासाठी असेल तर याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही, एवढं सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे सोबत आपल्या राहू द्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.